रामराम शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत उत्तरेकडील राज्यात कांद्याचे भाव वाढून मताचे नुकसान होऊ नये म्हणून विद्यमान केंद्र सरकार कांदा भाववाढीला घाबरले आहे. म्हणूनच त्यांनी गरज नसताना 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यात बंदी कायम ठेवली आहे. मात्र या निवडणुकीत कांदा उत्पादकांसह शेतकरी त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशी घणघणीत टीका महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केली आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने आज दिनांक 22 मार्च रोजी एक नोटिफिकेशन काढून 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे येत्या 8 दिवसांनी तरी निर्यात बंदी हटेल आणि आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या प्रतीक्षेत असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटते खाली comment करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे बाजारभाव बातमीपत्र, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.